तर नमस्कार मंडळी, तर मित्रांनो आज एक महत्त्वाचा अपडेट, महत्त्वाची माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. जसं की मित्रांनो तुम्हाला माहित असेल, RTE 25% online admission process ही 16 एप्रिल 2024 पासून ऑनलाईन पद्धतीने सुरू झाली होती. RTE म्हणजेच राईट टू एज्युकेशन 25% admission online पद्धतीने याची संपूर्ण प्रोसेस एप्रिल पासून सुरू करण्यात आली होती. पण मित्रांनो यामध्ये नुकतंच एक अपडेट, महत्त्वाचा अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय, ज्यामध्ये मित्रांनो आता जे काही RTE चे admission आहे त्याची संपूर्ण प्रोसेस ही बंद करण्यात आलेली आहे. तर कशामुळे, काय कारण आहे, कोणत्या कारणामुळे ही जी काही संपूर्ण प्रोसेस आहे, गव्हर्नमेंट प्रोसेस आहे ती बंद करण्यात आलेली आहे, त्याचे संपूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तसेच ज्या ज्या व्यक्तींनी या RTE अंतर्गत Online form भरले असेल त्यांचं पुढे काय होणार आहे, काय करावं लागेल याची पण संपूर्ण अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला, व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. जसं की मित्रांनो तुम्हाला माहित असेल की 16 एप्रिल 2024 पासून ऑनलाईन पद्धतीने RTE चे ऑनलाईन ॲप्लिकेशन हे सुरू झालेले आहे, ऑनलाईन प्रोसेस ही सुरू झालेली आहे. परंतु मित्रांनो यामध्ये जसे की तुम्हाला माहित असेल, RTE अंतर्गत जर तुम्ही online application form fill up केला तर त्यामध्ये फक्त जे काही आपल्या सरकारी शाळा आहेत, तुमच्या जवळपासच्या ज्या काही सरकारी शाळा आहेत, 1 किलोमीटर अंतराच्या आतमधील ज्या काही तुमच्या सरकारी शाळेच्या अंडरमधल्या ज्या काही खाजगी शाळा असेल त्या शाळेचे संपूर्ण नाव तुम्हाला इथे दाखवले जात नव्हते. तसेच या RTE admission प्रोसेसमध्ये कोणत्याही जी काही खाजगी शाळा असेल त्या खाजगी शाळेचं संपूर्ण कोणतंही नाव इथे दाखवलं जात नव्हतं. म्हणजेच पाहायला गेलं तर सिम्पली RTE अंतर्गत कोणत्याही खाजगी शाळेचं नाव त्यामध्ये दिलेलं नव्हतं, फक्त आणि फक्त सरकारी शाळांचेच नाव त्यामध्ये दिसत होते. यामध्ये प्रॉब्लेम काय येत होता तर ज्या व्यक्तींना, ज्या विद्यार्थ्यांना इंग्लिश मीडियममध्ये अर्ज करायचा होता, इंग्लिश मीडियममध्ये शाळेमध्ये ॲडमिशन घ्यायचं होतं, त्यांना ॲडमिशन भेटत नव्हतं, कारण की संपूर्ण ज्या काही शाळा होत्या त्या मराठी मीडियम होत्या. तर ज्या विद्यार्थ्यांना इंग्लिश मीडियममध्ये ॲडमिशन घ्यायचं होतं त्यांचं ॲडमिशन इथे होत नव्हतं. अशा भरपूर अशा समस्या त्यामध्ये येत होत्या. त्यामध्ये अजून एक महत्त्वाची समस्या म्हणजे जिथे कुठं सरकारी शाळा असेल त्या सरकारी शाळेच्या 1 किलोमीटर अंतरावर कोणतीही खाजगी शाळा असेल तर तुम्हाला तिथे त्या शाळेत ॲडमिशन भेटत नव्हतं. ही पण खूप मोठी समस्या होती. तर यामध्ये मोठमोठ्या संघटनांनी तसेच पालकांनी यावर विरोध घेतला आणि याबद्दल याचिका कोर्टामध्ये दाखल केली. तर ही याचिका एक्सेप्ट झाली आणि याचिका एक्सेप्ट झाल्यानंतर आता तात्पुरत्यारित्या RTE ची जी काही ऑनलाईन प्रोसेस आहे ती बंद करण्यात आलेली आहे. आता बंद झाली तर आता ज्यांनी online application form fill up केले आता त्यांचं काय होणार आहे? तर मित्रांनो टेन्शन घ्यायची काही गरज नाही, कारण की आता ही जी काही तुम्ही अर्ज भरलेत आता तुम्हाला संपूर्ण अर्ज रिफ्रेश परत एकदा भरावा लागणार आहे. आता कारण की आता जी काही संपूर्ण admission process असणार आहे ती पुन्हा एकदा सुरू करण्यात येणार आहे आणि यामध्ये जे काही खाजगी शाळा असतील, सरकारी शाळा असतील, संपूर्ण शाळांचा समावेश यामध्ये आता पुन्हा एकदा सुरू करण्यात येणार आहे. म्हणजे आता तुम्हाला विद्यार्थ्याला कोणत्याही इंग्लिश शाळेमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, मराठी शाळेमध्ये, सेमी इंग्लिश, आता कोणत्याही शाळेमध्ये तुम्ही ते आता ॲडमिशन घेऊ शकता. आता याबद्दलची जी काही संपूर्ण याचिका संपूर्ण माहिती आहे, तर सध्या ती कोर्टमध्ये केस चालू आहे. याबद्दलचं जे पण अपडेट येतील ते आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नक्की अपलोड करत राहू. आता मित्रांनो, राहिला प्रश्न ज्या व्यक्तीने अर्ज केला त्यांचा काय, तर मित्रांनो तुमचा अर्ज आता तो गेला ते सोडून द्या, त्याचा काय आता विषय होणार नाही. तुम्हाला आता परत admission process इथे सुरू करायची आहे. तर जी काही admission process असणार आहे ती जेव्हा पण सुरू होईल त्याबद्दलचा आपण अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करू. तर तुम्हाला परत आता इथे अर्ज करावा लागेल, ही एक बाब क्लिअर झाली. आणि आता यामध्ये दुसरी बाब म्हणजे तुम्ही आता प्रत्येक कोणती शाळा असेल, खाजगी शाळा, सरकारी शाळा, विना अनुदानित, अनुदानित संपूर्ण शाळेमध्ये ॲडमिशन इथे घेऊ शकतात. तर हेच महत्त्वाचं अपडेट होतं जे की पालकांसाठी नक्कीच महत्त्वाचं असेल आणि आनंदाचं पण ठरू शकते काही पालकांसाठी. तर मित्रांनो, तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करायला विसरू नका, ज्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही सिम्पली आपलं WhatsApp channel, Telegram channel join करू शकता आणि असेच जे काही नवीन महत्त्वाचे अपडेट असतील ते अगदी मोबाईलमध्ये काही सेकंदात मिळू शकता. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.